Himayatnagar स्थानकात अमृत भारत योजनेच्या कामांची वरिष्ठांकडून पाहणी. रेल्वे प्रवाशांसाठी दिलासादायक सेवा सुधारण्यासाठी मागण्यांचे निवेदन. Himayatnagar येथील रेल्वे प्रवाशांसाठी महत्त्वाची घडामोड समोर आली आहे. माजी DRUCC सदस्य गौतमचंद सुरजमल पिंचा, गणेशराव शिंदे व प्रवीण कोमावार यांनी दक्षिण मध्य रेल्वेच्या सिकंदराबाद येथील जनरल मॅनेजर यांच्या दौऱ्यादरम्यान निवेदन सादर करून Himayatnagar, नांदेड व परिसरातील प्रवाशांच्या सुविधांसाठी रेल्वे सेवांमध्ये तातडीने सुधारणा करण्याची मागणी केली आहे. या निवेदनात प्रवाशांना भेडसावणाऱ्या अडचणीचा आढावा घेत चार प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. त्यामध्ये आदिलाबाद परळी वैजनाथ पॅसेंजर गाडी क्रमांक 57564 ला एक्सप्रेस दर्जा देऊन वेळापत्रकात सुधारणा करावी, जेणेकरून ही गाडी सकाळी 10 वाजेपर्यंत परळी वैजनाथ येथे पोहोचेल, अशी प्रमुख मागणी आहे. यामुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुलभ होईल. तसेच पनवेल हुजूर साहेब नांदेड एक्सप्रेस गाडी क्रमांक 17613चे वेळापत्रक पहाटे 4 वाजून 20 मिनिटांचे निश्चित करावे, जेणेकरून आदिलाबाद व नांदेड येथील प्रवाशांना 77615 या गाडीशी सोयीस्कर कनेक्शन मिळू शकेल. याशिवाय नागपूर नांदेड नागपूर नवीन एक्सप्रेस सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली असून त्यामुळे Marathwada व Vidarbha तील प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. यासोबतच दीक्षाभूमी एक्सप्रेस 11045 आणि 11046ला Himayatnagar रेल्वे स्थानकावर थांबा देण्याची मागणी करण्यात आली असून ही मागणी जनहिताच्या दृष्टीने महत्वाची असल्याचे नमूद करण्यात आलं आहे. गुरुवारी दुपारी सिकंदराबाद रेल्वे विभागाचे डिव्हिजनल जनरल मॅनेजर यांनी Himayatnagar रेल्वे स्थानकाला प्रत्यक्ष भेट देत येथे सुरू असलेल्या अमृत भारत योजनेतील विकास कामांची पाहणी केली. कामांच्या प्रगतीबाबत माहिती घेत त्यांनी संबंधित ठेकेदाराला कामाच्या दर्जात सुधारणा करण्याच्या तसेच विकास कामांना गती देण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. या पाहणी दौऱ्यावेळी नांदेड रेल्वे डिव्हिजनचे वरिष्ठ विभागीय अधिकारी, विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त उपस्थित होता.